बोईसरमधून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बातमी समोर येते आहे. वनसंवर्धन आणि पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी असलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी बोईसर कार्यालयाच्या परिसरात गंभीर गैरप्रकार उघडकीस आले आहेत. कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ बियर आणि विदेशी दारूच्या रिकाम्या बाटल्या आढळून आल्याने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ज्या ठिकाणाहून जंगल संरक्षण, वनतोड रोखणे आणि पर्यावरण संवर्धनाबाबत निर्णय घेतले जातात, त्याच कार्यालयाच्या मुख्य गेटलगत विदेशी मद्याच्या रिकाम्या बाटल्या पडलेल्या आढळून आल्या आहेत. कार्यालयीन वेळेत सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंत ऑपरेटर वगळता एकही अधिकारी अथवा कर्मचारी कार्यालयात उपस्थित नसल्याचे वास्तव समोर आले आहे. शासकीय कार्यालय आहे की मद्यपींचे अड्डे, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातो आहे. कार्यालय परिसरात दारूच्या बाटल्यांचा सडा पडलेला असणे ही बाब अत्यंत गंभीर असून शासकीय शिस्त, नैतिकता, प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. कार्यालय परिसरात मद्यपानाला मोकळे रान दिले जाते आहे का? वरिष्ठ अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल उपस्थित होतो आहे. या प्रकारामुळे वन विभागाच्या प्रतिमेला जबरदस्त तडा गेलेला असून पर्यावरण रक्षणाची जबाबदारी सांभाळणाऱ्या कार्यालयातच असा गैरप्रकार घडत आहे का, याबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. शासकीय कार्यालय म्हणजे जबाबदारी नव्हे तर मौजमजा असा धोकादायक संदेश समाजात जाण्याची भीती व्यक्त केली जाते आहे.